नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे व्हॉट्सअपच्या माध्यमातून आलेली पहिली जोडी आहे. तीच घ्या बघून. गावरान मोठ्या मापाचे बैल आहे आणि किंमत 1,40,000 सांगताय. मोबाईल नंबर दिला आहे वरी. जर कुणाला मोठी जोडी पाहिजे असेल तर दादाला या नंबरवर कॉल करा. सुंदर गावरान बैल आहेत, तर व्यवहारात कमी जास्त होईल. त्याच्यानंतर दुसरी जोडी आपल्याकडे आलेली आहे अर्धवन, तालुका झरी, जामणी इथून. हे सुद्धा मोठ्या मापाचे बैल आहे, गावरान बैल. आणि मोबाईल नंबर दिला दादांना, या नंबरवर कॉल करून आपण या जोडीचा व्यवहार करू शकता. त्यानंतर तिसरी जोडी आहे, चार चार दात गोरे आहेत, तांबड्या रंगामध्ये, तांबड्या धामण्या रंगामध्ये. अभिजित भाऊ आडे यांची जोडी आहे. गाव आमकिनी, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम. जोडी कामाला चांगली आहे. 75,000 रुपये किंमत आहे आणि व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. आणि शेवटी आपल्याकडची गाय आहे गावरान. आता जानेवारीच्या 5 तारखेला गाय जनते आणि गाईला दिवसाचं 6 लिटर दूध आहे. जर कुणाला घ्यायचं असेल, वर मोबाईल नंबर आहे, कॉल करा.